क्विक हील फाऊंडेशन या जागतिक सायबर सुरक्षा सोल्युशन प्रदाता क्विक हील टेक्नॉलॉजीज लिमिटेडच्या CSR शाखेने पुण्यात सायबर रिक्षा फॉर सायबर सुरक्षा पर्वाचे आयोजन केले. या समारोहामध्ये शैक्षणिक संस्था, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या उल्लेखनीय प्रयत्नांना प्रशंसित करण्यात आले, ज्यांनी त्यांचा प्रमुख उपक्रम सायबर रिक्षा फॉर सायबर सुरक्षामध्ये सहभाग घेतला. क्विक हील फाउंडेशनच्या अध्यक्षा श्रीमती अनुपमा काटकर, जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी, नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीचे कुलगुरू प्रो. व्ही. एल. महेश्वरी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर युनिव्हर्सिटीचे कुलगुरू प्रो. डॉक्टर प्रकाश ए. महानवार, महाराष्ट्र सायबरचे पोलीस अधीक्षक श्री संजय शिंत्रे आणि 29 सहभागी संस्थांमधील शिक्षक तज्ज्ञ या कार्यक्रमाला उपस्थित होते. सायबर सुरक्षेसाठी सायबर रिक्षा फॉर सायबर सुरक्षा उपक्रमाचा जनतेमध्ये, विशेषतः समाजाच्या वंचित समुदायांमध्ये सायबर सुरक्षिततेचे महत्त्व आणि डिजिटल विश्वामध्ये पालन करावयाच्या सर्वोत्तम पद्धतींबाबत जागरूकता निर्माण करण्यासह त्यांना शिक्षित करण्याचा मनसुबा आहे. या उपक्रमाने 47 लाखाहून अधिक विद्यार्थी, शिक्षक आणि सामान्य व्यक्तींना स्थानिक शैक्षणिक संस्थेसोबत सहयोग व पथनाट्यांच्या माध्यमातून सायबर सुरक्षेच्या विविध पैलूंबाबत जागरूक केले आहे, जसे सायबर धोके ओळखणे, सायबर हायजीनचा सराव करणे, सायबर कायदा व सायबर नैतिकतेचे पालन करणे. याच उपक्रमाअंतर्गत फाउंडेशनने अर्न अँड लर्न उपक्रम लॉन्च केला आहे, ज्याचा देशातील तरुणांना सक्षम करण्याचा मानस आहे.
की अर्न अँड लर्न ही माध्यमातनं आम्ही सगळ्या स्टुडंट्सला एक अवेअरनेस देण्याचं एक ऑपॉर्च्युनिटी देतो आणि त्या बदले त्यांना एक स्टायफंड म्हणून एक काय म्हणतात, काय अर्निंग एक फॅसिलिटी मिळते. पण मेन उद्दिष्ट आहे की स्प्रेडिंग सायबर अवेअरनेस आणि तेही लहान मुलांना, शाळेतले मुलांना, आम जनता आणि वेगवेगळ्या कम्युनिटीच्या स्ट्राटामध्ये आम्ही हे सायबर अवेअरनेसचा प्रोग्राम राबवतो. आणि ह्याच्यात आम्हाला सगळ्यात वेगळा अनुभव असा आला की ह्या मुलांना, जे स्टुडंट्स आमचे सायबर वॉरियर्स आहे, त्यांच्यामधला ट्रान्सफॉर्मेशन हे अप्रशंसनीय आहे. कारण ते जे मुलं आहेत ते त्यांचे आज लिडरशिप स्किल्स पाहाल तुम्ही, त्यांचे पब्लिक स्पीकिंग स्किल्स पाहाल आणि if you see की त्यांनी प्रॉब्लेम सॉल्विंग, म्हणजे ज्या मुलांना प्रश्न विचारायचे त्या प्रश्नाचं व्यवस्थित नीट उत्तर देणं, हे सगळ्या गोष्टी ह्या एंटायर जर्नीमध्ये ते शिकल्यात. आज ह्या ट्रान्सफॉर्मेशनचं हे बघून मला इतकं आनंद होतोय ना की it is amazing, it is fantastic.